मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो फक्त एका अशा टिपक्यांपासून आपण छान अशी रांगोळी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी एक मोठा टिपका देऊन घेतलेला आहे आणि हा आपण हलकासा प्रेस करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे असं बाहेर पडेल ओढून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, आतमध्ये जे आपल्याला रिकामं दिसत आहे त्यानंतर त्याच्यामध्ये आपण रंग भरून घ्यायचा आहे परत. आपल्याला आता फुलं तयार झालेली आहेत. त्यानंतर इथं जे आपल्याला आता रिकामी जागा दिसत आहे ते आपण काय करूया, हलकीशी गुलाबी रंगाने भरून घेऊयात. त्यानंतर इथं आपल्याला परत एक असं गोल तयार करून घ्यायचं आहे आणि या गोलामध्ये आपण निळा रंग भरून घेतलेला आहे आणि निळ्या रंगात परत आपण एकदा हा गुलाबी रंग देऊन घेऊयात किंवा पांढरा रंग देखील ह्याच्यात उठून दिसेल, बघू शकताय तुम्ही. तर आता आपलं हे एक फुल तयार झालेलं आहे. आता त्यानंतर आपण काय करायचं आहे, इथं दुसऱ्या फुलासाठी देखील आपण दोन टिपके ओढून घ्यायचे आहेत मोठे आणि ते देखील आपल्याला टोपणाच्या साहाय्याने असे प्रेस करून घ्यायचे आहेत. थोडेसे मोठे जरी केला तरी सुद्धा चालेल. आता आपण याला देखील चमच्याच्या साहाय्याने ओढून घेऊया. अगदी सोपी फुलं आहेत ही, अगदी पटकन होणार आहेत. याचा जरा खालचा बॅकग्राऊंड थोडासा खरबरीत असल्यामुळे हे पटकन ओढलं जात नाही, पण तुमची जर का टाईल असेल तर तुमचे ही फुलं अगदी छान दिसणार आहेत. आता याच्यामधून देखील आपण ओढून घेऊयात. तर आपण आता काय करायचं, याच्यामध्ये असं परत गुलाबी रंग टाकून घेऊयात.
आपला जर का सरफेस जर का असा ग्लॉस असेल तर ही फुलं अगदी छान होतात तयार आपली. तर आपण हा आता गुलाबी रंग भरून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये देखील असे दोन गोल तयार करून घेतलेले आहेत आणि मध्ये आपण निळ्या रंगाचे मोठे दोन टिपके दिलेले आहेत आणि ते प्रेस करून आपल्याला आतमध्ये पांढरा टिपका देऊन घ्यायचा आहे. आता आपण त्यानंतर देठाचा आकार तयार करूया इथं. त्यानंतर इथून आपण असे हिरव्या रंगाचे तुरे देऊन घ्यायचे आहेत. तर आपल्या आता तुरे तयार झालेले आहेत. त्यानंतर इथं आपण लाल रंगाचे असे टिपके देऊन घ्यायचे आहेत प्रत्येक तुऱ्याजवळ आणि ते आपल्याला बडच्या साहाय्याने असे मागे ओढून घ्यायचे आहेत. हलकेसे फक्त आतमध्ये आपण एक असा आकार तयार करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण थोडासा निमुळता निळा रंग देऊन घ्यायचा आहे. तर आपल्या ही आता कळ्या तयार झालेल्या आहेत छोट्या छोट्या. त्यानंतर इथं आपण निळा रंग देऊन घेऊयात.
त्यानंतर हे आपल्याला असे गोल तयार करून घ्यायचे त्याचे आणि त्या गोलामध्ये आपल्याला लाल रंग भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपल्या इथे रांगोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.